कालचा तीस हजार घरांचा प्रकल्प हा आडम मास्तर यांच्या मेहनतीचा प्रकल्प होता आणि विधायक काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहित करण्याची भूमिका आहे घरं करण्यात आली पन्नास ते साठ हजार लोक घरासाठी त्या सोहळ्याला आले पण ही आमची लोकप्रियता आहे असं समजू नये तरुणांमधील असलेली बेरोजगारी आणि महागाई संदर्भात ओझरता उल्लेख मोदींनी केला असता तर बरं झालं असतं प्रधानमंत्री मुख्यमंत्री पालकमंत्री यांना सोलापूर शहर आणि जिल्ह्यासाठीचे काही प्रश्न आहेत सोलापूर औद्योगिक नाग नगरी होती त्यासाठी नावे उद्योग उभं करण्याची गरज आहे औद्योगिकरणामध्ये नीट लक्ष देण्याची गरज आहे सोलापुरात कामगारांची संख्या प्रचंड आहे इथे प्रधानमंत्री मुख्यमंत्री अनेक मंत्री आले आणि गेले त्यांचा इथल्या लोकांच्या भवितव्यासाठी काही परिणाम झाला नाही अनिल देशमुख संजय राऊत यांनाही ईडीची नोटीस आली अनिल देशमुख यांना सहा महिने आठ ठेवून नंतर सोडण्यात आले कोर्टाने त्यांची सुटका केली संजय राऊत यांनी काही लिहिले असेल तर त्याचा राग म्हणून आत टाकले ईडीचा वापर हत्यार म्हणून विरोधकांसाठी होतोय मला ही नोटीस आलेली आहे आलेली जर आठवड्याला एखादी जरी बातमी तुम्ही त्या संदर्भात छापता सत्तेचा गैरवापर करून त्यांच्या विचारांशी सहमत नसलेल्यांना नाउमेद करायचं चा चालू आहे रोहितला नोटीस आली यात चिंता करण्याचं कारण नाही आहे नरसिंह रावांच्या काळात मनमोहन सिंह यांच्या काळात असं चित्र नव्हतं इंडिया आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड आहेत शेखाप डावे प्रकाश आंबेडकर यांच्याशी माझं बोलणं झालं आहे त्यांना आमच्याकडे आणण्याचा विचार पक्का आहे आघाडीचे बिघाडे होईल असं काही आम्ही होऊ देणार नाही जनांगे पाटलांनी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत अजित पवार कुठून आले त्यांना कोणी आणलं त्यांना तिकीट कोणी दिलं मी हुकुमशहा सारखं कधी वागलो नाही मी पक्षात कधी सक्ती केली नाही जैन पाटील आणि जितेंद्र आव्हाड जितेंद्र आवाज आणि जयंत पाटील आमच्याकडून काँग्रेसकडनं अक्षरभराव चव्हाण नाना फटोले आहेत शिवसेनेच्याकडून हे जे संजय ते आहेत आणि आमची अशी इच्छा आहे आणि त्याचे आम्ही असतात केली की आम्ही त्याच्यामध्ये जाव्यांनाही सगळ्या घेणार आहोत उदाहरणार्थ सतकरी कामपत्र किंवा याचा जाहीर कम्युनिस्ट आणि त्याच्याबरोबर ही जी वंचित हे संघटना आहे प्रकाश त्यांचं नेतृत्व राखायचं त्यांच्याशी सुद्धा माधव भरणं झाले त्यांच्याशी उद्धव ठाकरेंशी भरणं झाले आणि त्यांनाही घेण्याच्या संबंधीचा विचार आमचा फक्त लवकरच त्या संबंधीचा आमचे निर्णय घेईल आणि या सगळ्या सहभागच्या वतीनं उद्या त्याला उमेदवार उभं करण्याची कल्पना आमच्या सगळ्यांची साधारणतः जी चर्चा आम्ही लोकांनी केली ती त्या चर्चेत नाही आहे पण जे आमच्या सरकारने मला देखोटिंग केलं की आजच्या चवी जागा आहे अठ्ठेचाळीस या ठिकाणी जवळफार पस्तीस छत्तीसवर एक होत आहे आणि बाकी चर्चा त्यांची चालू होईल सर आहे काय नक्की कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे कारण आधी तुम्हाला आली नंतर आता म्हणजे रोहितदा असं आहे की अनिल देशमुखांना संपादक संजय राऊत यांना त्या ठिकाणी आता आम्ही देशमुखांच्या आरोप काय होता एका शिक्षण संस्थेला देणगी घेतील त्याची सांगा कुठली ह्याच्यात होती चौकशी केल्याच्या नंतर त्यांनी चुगण्यात टाकली त्यांना सहा महिना आता आणि त्याच्यानंतर त्यावेळेस केस कोर्टात गेली होती होतात आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची पन्नास का एक कृती देणगे औरंगपर्च काय शंभर कृती आणि शेवटी कोर्टाने तासेवर वाढून त्यांची सुटका केली पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री असतात त्याला सहा महिने आठ जावं लागलं तीच रोज संजय राऊतांची कुणी कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठंतरी कुणाचा तरी माणसा माणसायचे नसे दिखता अशा अनेकांना नृत्य छान दिलेले तुम्ही हल्ली जर दे आठवड्याला एखादी तरी वाचले तुम्ही थांबता की हा विचार हे नावाचे एक आमदार त्यांच्याकडे त्यांच्याकडेही झालं आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेखुल वेगळा करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकानं ज्ञानाच्या माध्यमानं ना करायचं दहशत निर्माण करायची हा हत्याचारा सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्त आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नृत्य त्यातनं झाली दुसरं काही आणि त्याची काही चिंता पुढची भूमिका कशा पद्धतीने कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहितदा प्रश्न असे प्रश्न एक तर रोहितदा सगळ्यांच्या ज्यांचे विविध नक्की आहे पण त्याच्यावर इशारांचा आहे आणि याच्यासाठी शेवटी कोणतंच लढणं वास्तवशेच वाढणे ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते साहेब साहेब आज दोन दिवसाच्या सोलापूर दौऱ्यावर आहात तर पंतप्रधान नरेंद्र मोदी काल सोलापूर येथे गेले आज आपण आहात काय एकंदरीत सोलापूर दौऱ्याची संघटना आहे खरंतर मी तर माझ्या पक्षाच्या मेळाव्यासाठी आलो कारण प्रधानमंत्री इथं होते आणि साजरिकेत आम्हाला सगळ्यांना उत्सुक होत ते काय भूमिका घेतात काय भूमिका मानतात त्या पतंगाचं उद्घाटन त्यांनी केलं माझ्या मते मी वाचल्या सगळ्या वाचल्या तुम्ही दिल्या या फक्त शंभर टक्के शेअर हे अजमाचं नाही आणि ते आजच नाही अनेक वर्ष त्यांचा हा कार्यक्रम होता पहिला तफा दुसरा तफा न तिसरा तफा तिसरा टप्पा आणि सामान्य माणसाला विशेषतः कष्टकऱ्यांना विधी कामगारांना स्वतःच्या मालकीचा निवारा हा देण्याच्यासाठी गेले अनेक वर्ष अदाम असत हे सातत्यानं होई शकत असत एकचा हा प्रकल्प हा त्यांच्या विहनतीचा प्रकल्प मला असं वाटत होतं की ठीक आहे राजकारणामध्ये पक्ष वेगळे असतात विचारधारा वेगळी असते पण विधायक काम काही वेगळी असतात हे विधायक काम असतं आणि विधायक काम करणाऱ्या व्यक्तीच्या संबंधी है, चार शौद जो चागले वोले प्रोत्साहित शोभुन दिखा प्रत्येक दादा कम्युनिस्टर से उजा कम्युनिस्टर कुंता है कुछ कहीं चाहिए थे विधायक काम करना लोकान प्रोत्साहित करना चीजें जी भूमिका है तो तीन ये बढ़ाते आणि ही काही गोष्ट चांगली झाली आहे याच्याशिवाय एक रोज चांगली झाली हजारो लोक त्या ठिकाणी आले साहित आहे की समजा किती घर दहा हजार कमी पंधरा हजार झालं एका घरातील तीन लोक झाले आले कारण धर हा आयुष्याचा ठेवा आहे त्यामुळे तीन किंवा चार लोक झाले तर पन्नास सात हजार लोक हे त्या ठिकाणी होते आणि त्यामुळे जेवढेही लोक जमले

आनंद झाला असता असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं दिसत पण त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छित एका बाजूने निवारा सु देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले असते याचा आवश्यकता होती दुसऱ्या बाजूनं आज या देशाच्या सर्वसामान्य लोकांच्या विशेषतः तरुणा योग्य आहे त्यांच्या तर्फे मी वेकारे सामान्य माणसाच्या कुटुंबाचा ठरणारी महागाई या दोन प्रश्नाच्या संबंधी कुठेतरी ऊर्जाचा उल्लेख त्यांनी केला असता तर मला असं वाटतं की ते अधिक योग्य झालं असतं पण ते प्रश्न न न मानता त्याच्यावर भाष्य न करता भावना सोडण्याची भूमिका हा मूळ भूमिकासण्याच्याकडून एका बाजूला लोकांना नेण्याची कामगिरी याचं झालेली दिसते तर ठीक आहे आणि तिचा मुद्दा माझ्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा जो राहून घ्यावा असं वाटतं मुख्यमंत्री होते नाही तर या दोघांच्या सवेत सोलापूर शहर सोलापूर जिल्हा याचे काही प्रश्न नाही विशेषतः औद्योगिकरणाच्यासाठी इथं अधिक व्यक्त केलं आता आमचे काही सरकारी इथं बसलेत की आज ते आय टीचं या ठिकाणी काही केंद्र करता येईल का यासाठी वेळेस प्रयत्न करतो मला असं दिसतंय कदाचित एखाद्या वाहण्यात किंवा दीड वाहण्यात एक आय टीच्या संबंधीचं लहानसं सेंटर या ठिकाणी सुरू होईल आणि त्याचे प्रयत्न त्यांनी फुल केली एक चांगली कंपनी इथे यायची मला शक्यता दिसते प्रधानमंत्री मुख्यमंत्री पालकमंत्री यांची ही जबाबदारी आहे की सोला हे एकेकाच्या औद्योगिक नगरी हस्तकऱ्यांची नगरी आज इतका जुन्या काळाच्या ज्या नीज होत्या त्या सगळ्या सगळ्याचा बंद झाले आहे नवीन काहीतरी उभं करायची गरज आहे आज पुण्यासारख्या ठिकाणी चाळीस पन्नास हजार तरुण सोलापुराच्या त्या ठिकाणी कामं आहेत एवढ्या वर्षाखाला तर नाही सोलापूरच्या बाहेर कामाच्यासाठी जावं लागतं आहे मला असं वाटतं की त्या औद्योगिक विकासाच्यामध्ये अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे इथं औद्योगिक त्या औद्योग क्षेत्रात काम करणारे कष्ट करणारे कामगार लागतात इथं कामगारांशी सारख्या प्रचंड त्याची काही कमतरता नाही म्हणून त्याच्यामध्ये लक्ष हे अधिक देण्याची आवश्यकता होती पण त्याही प्रश्नाकडे बघितलं नाही त्यावेळेस प्रधानमंत्री आले मुख्यमंत्री आले अनेक मंत्री आले आणि गेले त्याचा इतर फायदा म्हणजे काय फायदे जैसे इसे किया ते जैसे कि समझना ना कुछ ये सिखाने की